सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 वास्तवातील सत्यता आपण पाहत आहात Tiranga news maharashtra.
महाराष्ट्रातील सार्वत्रिक निवडणूक 2024 या अनुषंगानं वास्तवातील सत्यता पडताळून घेण्याकरिता आणि मतदार राजांचा कौल जाणून घेण्याकरता, कारण का आत्तापर्यंत जे मतदारांना मतं देऊन खासदार आमदार निवडून येतात ते प्रत्यक्षात काम करतात का नाही आणि खरंच मतदारांची फसवणूक होते का हे जाणून घेण्याकरता मतांचा कौल हे आपण तिरंगा न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमानं रोखठोक सवाल हा आपण मतदारांना करतोय आणि त्याचपैकी एक आपला मतदार आपलं मनोगत व्यक्त करतोय.
नमस्कार, मी सचिन कांबळे. खरोखर हे कुठं तर आता थांबलं पाहिजे आता हे, कारण एवढं महागाईने एवढं आता पिळून काढलेलं महागाई. खरोखर आपल्याला आता आपण जनताने शहाणं व्हावं, आपण कोणाला मत द्यायचं आणि कोणाला नाही हे आपल्याला सांगायची गरज नाही. खरोखर हा तर हे महागाई एवढी महागाई वाढली, एवढी महागाई वाढल्या ना, खरंच जगणं मुश्किल झालेलं आहे. अक्षरशः तुम्हाला मी सांगतो, सगळ्यांना सांगतो, आपण विचार करा. मतदान एकदाच करायचं आपल्याला, सारखं सारखं मतदान करायचं नाही, एकदाच मतदान करायचं आहे. आपल्या सरकार निवडून आणायचं आहे. फक्त हे सरकार आपल्याला गेलं पाहिजे आणि नवीन सरकार आणलं पाहिजे. खरं म्हणजे खरोखर आपल्याला गॅस म्हणा, खाण्यापिण्याचं म्हणा किंवा पेट्रोल म्हणा किंवा भाजीपाला म्हणा, एवढी महागाई वाढलेली आहे, तुम्हाला काय सांगायची गरज नाही खरोखर. आणि ही महागाई आपल्याला थांबवली पाहिजे. म्हणून आपल्याला आजचे दिन, हे आजचे दिन तर आलेलं नाहीच, आपल्याला बुरे दिन आलेले आहेत.
तुम्हाला काय वाटतं की आपण कोणाला मत द्यायला पाहिजे आणि कोणाला निवडून आणायला पाहिजे आता?
हां, ते मी सांगणारच आहे सर. मी आता आपण निवडून आणायचं म्हणजे आपल्याला एक नवीन सरकार तयार करायचं आहे, ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी. ह्या आपण हे सरकार आणूया आणि आपण खरोखर आपल्या ह्या देशाला आणि संविधान आपण वाचवूया. कारण हे संविधान त्यांनी बदलायला चाललेलं आहे सरकार, आता सरकार, पण हे नको आहे. संविधान म्हणजे ह्या खेळ नाही आहे. संविधान म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महामानव नेता आहेत आणि खरोखर ह्या महामानव नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरोखर ह्याने जे संविधान लिहिलेलं आहे, आता ते त्यांनी संविधान बदलायला चाललेलं आहेत. हे संविधान बदलता येणार नाही आणि येणार नाही म्हणजे येणारच नाही संविधान बदलता. म्हणून आपण वंचित बहुजन आघाडी आपण खरोखर ह्यांना मत करून आपण हे सरकार आणूया आणि हे सरकार आणूया. जय भीम, जय भीम, जय भीम.
आपण पाहतात Tiranga news maharashtra आणि इथे मिरजेमधील प्रसिद्ध असलेला हा मिरज मार्केटमधील शामराव बंडू पाटील फळभाजी मार्केट इथं आपण मतदारांचा कौल जाणून घेतोय.
हमारा ये टेम्पर किसका किसका करने का विचार है तुमने?
विचार तो है कांग्रेस को करने का.
क्या उसका कारण क्या?
कारण क्या, जीएसटी, महंगाई, ये हमना चलती नहीं. झूठे बात में चलते नहीं, वो दूंगा, ये दूंगा, झूठे चलता नहीं. बॅलेट पेपर पर सही है, ये होना, आपलं मतदान होना, वो मशीन का मतदान नको है हमना.
तुम्ही तुमचं काय मत आहे?
मतदान करायचं आणि काय.
कोणाला करणार आहे मतदान?
काय, कोण आपल्याला चांगलं सांभाळतात त्यांना करायचं.
सांभाळायला पाहिजे म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीने सांभाळायला पाहिजे?
त्याच्याबद्दल धान्य धुन्य, पोटाला पाण्याला काय नको का व्यवस्थित?
ठीक आहे. तर तुम्ही यावेळेला काय मतदान करणार आहे का नाही करणार आहे?
हो, 100% करणार की.
मग केलं तर तुम्ही कोणाला करणार तुम्ही?
नाही, आम्हाला जो न्याय देईल त्याला करणार.
त्याचं काय कारण सांगू शकता?
काय सांगायचं?
काय काय नाही, कशासाठी करणार, कशासाठी मतदान तुम्ही करणार? न्याय म्हणजे तुम्हाला कसला न्याय पाहिजे आहे?
मला काय सर, हे स्वस्त झालं पाहिजे मार्केट का ह्याच्यामधलं अन्नधान्य स्वस्त झालं पाहिजे, GST सरावरून उठवली पाहिजे. यासाठी आम्ही 100% करतो का हे स्वस्त झालं पाहिजे.
मग यावेळेला तुमचं काय म्हणणं आहे, सरकार बदलावं का नाही बदलावं?
हे जर होत असेल तर स्वस्त होत असेल तर हे करा, नाहीतर बदलायला पाहिजे.
चला, ओके, ठीक आहे.
जे आहे ते संजय काका जे आहे ते not reachable, म्हणजे न बघितलेले उमेदवार आहे. 10 वर्षे एकदा देखील त्यांनी घेतली नाही किंवा लोकांच्या समस्या पाहिले नाही काय.
तुम्ही मागं सरका.
आणि परत हा मिरज जे लोणी बाजार परिसर आहे, तो लोणी बाजार परिसर हा इतिहासकालीन आहे, परंतु आज त्या लोणी बाजाराची अवस्था अशी आहे की आता कोर्टाचा आदेश या नावावर लोणी बाजारचं पूर्ण व्यापारी देशी रोडेल लावले आहेत. परत इथून जे व्यापारी आहेत त्यांना स्थलांतरित करून त्या अशा ठिकाणी टाकलेले आहेत की तिथं म्हणजे व्यवसायही होत नाही आणि तिथं पूर्ण दुर्लक्ष आहे. आणि ह्याचा दखल खासदारांनी, आमदारांनी घेतली नाही. परत तरी देखील आम्ही देश पातळीवर हे मतदान असल्या कारणानं आम्ही त्यांना
आपलं नाव काय? आपला इच्छुक उमेदवार कोण आहे?
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील. चंद्रहार पाटीलच का?
चांगला व्यक्ती आहे, चांगला व्यक्ती आहे. आता ह्यांनी काय केलं? आता दोन काय केलं नाही.
15
चंद्रहार पाटील चांगला व्यक्ती आहे, माणूस आहे.
उघडून द्या.
चंद्रहार पाटील, चंद्रहार पाटील.
आपलं नाव काय?
राजेंद्र ज्ञाने.
कुठला गाव? बोरगाव, तासगाव तालुका. तासगाव तालुका. यावेळी 2024 लोकसभा निवडणुकीला आपलं मतदान कोणाला असणार?
आता त्यालाच करावं जो काम करेल, कारण आता परिस्थिती बघता जनतेचा हाल जे चालला, आता आम्ही तिथे उभा तुम्ही पाहता, पुढे मिरज स्टँड आहे, सगळे नेते चोर. आता जो नेता काम करेल त्यालाच मदत करेल, नाहीतर याच्यावर बहिष्कार टाकण्यात येईल.
त्यामध्ये आता चालूला तर 4 उमेदवार आहेत, त्या चालू 4 उमेदवार मधला तुमचा कुठला उमेदवार आहे?
वंचित जो पाठिंबा देईल ना कोणाला, त्यांचा पाठिंबा आम्ही देणार.
म्हणजे आपला पाठिंबा हे विशाल पाटील आहे.
म्हणजे वंचित ज्यांना पाठिंबा देतील त्यांना,
प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा देतील त्यांना आम्ही पाठिंबा देतो.
त्यांना
आपलं मतदान कोणाला?
माझं मतदान विशालदादा पाटील.
विशाल पाटील का?
चांगले आहेत आणि काम त्यांचं चांगलं आहे. जेव्हा खासदार नव्हते त्यावेळी तरी तिने वार्डामध्ये फिरल्या. आता भावी खासदार, आधीचे खासदार होते संजय काका, तिने काय वार्डात आले नाहीत. 5 वर्ष एकदा पाठीमागं आली होती, परत काय तिने आलीच नाहीत. डायरेक्ट या 5 वर्षाला झाले तिने, त्यांना बघून आम्हाला 5 वर्ष झाला असेल. तसं नाही, विशालदादांचं काय काम आहे, घरोघरी जाणे, कुणाच्या दुःखात सुखात सामील होणं, त्यामुळं आमचं मतदान विशालदादांना.
माझं नाव शशिकांत अण्णासो गस्ते. प्रधानमंत्री घरकुलचं 4 वर्षाच्या अगोदर आहे की नाही मालगावला आम्ही अर्ज केलं होतं, ते पण नाही, लाईटची सोय नाही, गटाराची सोय नाही. कायम आम्ही संजय काकाला सुरेश खाडेला निवडून आणले, तर इथं काय बघितलं नाहीत, लक्ष दिलं नाहीत, काय कशाच सोय नाही इथं. आणि शेतीला 3 पीस कनेक्शन पण मिळत नाही लवकर, एवढीच आमची मागणी आहे.